प्रेक्षकों नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र आणि मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे आर्णी विधानसभा क्षेत्रामध्ये. आर्णी विधानसभा क्षेत्र हा बहुल जे आहे आदिवासी क्षेत्र आहे. अ, आपल्यासोबत इथे नितीन जी मडावी, भाजपचे नेते इथे उपलब्ध आहेत. जाणून घेऊ कशा प्रकारचं समीकरण येणाऱ्या निवडणुकीत या विधानसभेमध्ये असणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, काय सांगणार की कशा प्रकारचं समीकरण येणाऱ्या निवडणुकीला आपल्या विधानसभेत राहतं?
या विधानसभेमध्ये दुहेरी लढत या विधानसभेमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन्ही राष्ट्रीय पक्षात, एकतर काँग्रेस आणि दुसरं भारतीय जनता पार्टी हे प्रमुख पक्ष या ठिकाणी दावेदारी करणार आहेत. या ठिकाणी काँग्रेसतर्फे जे दिग्गज नेते या ठिकाणी शिवाजीरावजी मोघे यांना ही काँग्रेसचे उमेदवारी जाणार आहेत आणि अशा ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून अनेक दावेदार या मतदारसंघामध्ये प्रयत्न करतात, पण शेवटी पक्षाला जी दावेदारी त्या उमेदवाराला दिली आहे त्यासाठी इतर जे काही दावेदार आहेत हे सगळे एकत्र येऊन त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कसं निवडून आणता येईल यासाठी प्रयत्न केला.
इथे बघण्यात आलं तर इच्छुकाची रांग खूप जास्त आहे दोन्ही पक्षामध्ये, अ, भाजपमध्ये पण आणि अ, काँग्रेसमध्ये सुद्धा. त्याच्यात त्यात आपलं नाव वर आहे, तर काय सांगणार, अ, कशा प्रकारचा आपला प्रवास राहिलेला आहे? सेवा, समाजकारण, राजकारण हा नेमका प्रवास कसा होता?
यामध्ये प्रत्येकाने आपण परीने प्रयत्न केला की लोकांपर्यंत जाण्याचा, मतदारापर्यंत पोहोचण्याचा. आणि मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काम करत असताना शासनाच्या योजना सामान्य लोकांमध्ये कसं पोहोचवतात यासाठी मी प्रयत्न केला आहे. आणि याच प्रयत्नातून आज आपण बघतायत की साधारणतः या गावामध्ये, या विधानसभेमध्ये प्रत्येक गावापर्यंत पोहोचायचं आणि पोहोचून आमच्या या सरकारने, महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी आणली आहे आणि या योजना अत्यंत प्रभावशाली योजना आहे आणि ही योजना साधारणतः या प्रत्येक गावाच्या प्रत्येक महिलांपर्यंत कशी पोहोचवतात यासाठी आमची टीम, मी स्वतःही या ठिकाणी प्रयत्न करतो आहे, जेणेकरून आज आपण बघतो की आपण मला बोललोय की आज आपण प्रत्येक दावेदारापैकी आपलं नाव हे नंबर एकवर आहे. हे सर्व करत असताना माझ्या माध्यमातून ही योजना मिळावी किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यापासून ही योजना मिळावी हाच आमचा प्रयत्न आहे.
आपण आदिवासी नेते सुद्धा आहात आणि आपला जो परिसर आहे हा आदिवासी बहुल परिसर आहे. काय आपल्या जनतेसाठी काय काय विकास कमी कराय करायचं आपला अ, मानस आपण ठेवलेला आहे?
या मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर साधारणतः टिपेश्वर सारखं एक अभयारण्य आहे. या अभयारण्यामध्ये या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची संख्या ही फार नगण्य आहे. पण मात्र या टिपेश्वर अभयारण्याचा जर आपण जर विकास साधला तर मला असं वाटतं की या ठिकाणी पर्यटकांची संख्या आपण वाढवू शकतो. त्यानंतर पिंपळखुटीपर्यंत आलेली जी रेल्वे लाईन्स आहे या रेल्वे लाईनला आपण आणखी विस्तारीकरण करू, आणखी मोठं जे काही मुख्य शहर असेल त्या शहरामध्ये आपण ते नेणार आहोत. या विधानसभेमध्ये काही एम I D सीचे विषय आहे. तरुणांना जर एम I D C या ठिकाणी मंजूर झाली तर अनेक उद्योग या ठिकाणी येतील आणि अनेक उद्योग जर या ठिकाणी आले तर तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. खेळाडूंना प्रशिक्षण उपलब्ध करून देणे या सर्व प्रयत्न माझ्या वतीने शासनाकडून करणार आहे.
मित्र, आपण मला सांगा की पंचवीस वर्ष अ, काँग्रेस पक्षाचे आमदार राहिले, दोन टर्म जे आहे ते भाजपचे आमदार इथे राहिले, पण विकासाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर विकास हा फारसा होऊ शकत नाही. काय प्रमुख कारण असू शकतं?
आपण बघता की मागील पंचवीस वर्षात काय झालं याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण आपण सगळे बघतोय की मागील दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघामध्ये बघतोय तर फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकास झालेला आहे. या ठिकाणी जे रोड्स असतील, पहिलेची स्थिती फार वेगळी होती, पण आज आपण बघतोय या विधानसभेमध्ये काम करत असताना किंवा फिरत असताना त्या विधानसभेमध्ये रोज रोड्स असतील किंवा अमृत पेयजल सारख्या योजना असतील, शासनाच्या ज्या ज्या काही योजना असतील ह्या योजना आमच्या शासनाच्या वतीने प्रत्येक गावापर्यंत या विधानसभेमध्ये पोहोचल्या गेल्या.
अ, सध्याचे विद्यमान आमदार जे आहेत ते भाजपचे आहेत आणि आपण सुद्धा भाजपमधूनच अ, तिकीट मागितलेली आहे. काय सांगणार, कशा प्रकारचं हे राहणार आहे समजा?
असं आहे की भाजप हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे आणि ते काम करणाऱ्याला संधी दिल्या जाते आणि ज्याप्रमाणे आमदार साहेब या स्पर्धेमध्ये आहेत त्यासोबतच अनेक उमेदवार सुद्धा या स्पर्धेमध्ये आहेत. शेवटी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो आमचा सर्व पदाधिकारी किंवा कार्यकर्ता तो मान्य असेल.
जनतेने आतापर्यंत पंचवीस वर्ष काँग्रेस पक्षाचा आमदार बघितला, दोन वेळा भाजपचा आमदार बघितला. आता जनता कुठेतरी आपल्यावर विश्वास अ, टाकून आपल्याकडे एक आशेच्या नजरेने बघत आहे. काय प्रेमाचा संदेश आपल्या अ, लोकांना असणार आहे?
असं आहे की आमदार म्हणून लोकांना फार अपेक्षा अशी फार छोटी अपेक्षा आहे की ज्याच्यामध्ये आपण बघतो की दवाखान्यासारखे विषय असतील, ज्याच्यामध्ये पेशंट ऍडमिट करण्याचा विषय असते किंवा पोलीस स्टेशनचे छोटे छोटे काम असतील लोकांचे, की जे कामं त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून व्हावं, तर हे कामं जर त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून झालं तर नक्कीच लोक त्या उमेदवाराला किंवा त्या माणसाला उमेदवाराला ऐकतात.
धन्यवाद. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं आपल्यासोबत अ, नितीन मडावी यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलं कशा प्रकारचं समीकरण येणाऱ्या निवडणुकीला असणाऱ्या जनतेचे काय नेमके अ, विकास कार्य अ, अपूर्ण आहे ते अ, कशा प्रकारे पूर्ण होतील हे आपल्याला बघायला मिळणारच आहे. जनतेमध्ये मिळून मिसळून असणारा एक उमेदवार म्हणजे नितीनजी मडावी अशी यांची छबी हे अ, समोर येत आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.